राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीतर्फे दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तमनगर येथील गौरी मंगल कार्यालय येथे आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नवीन नाशिक युवक अध्यक्ष विकी डहाळे तसेच नवीन नाशिक अध्यक्ष विजय मटाले यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले, माजी आमदार नितीन नाना भोसले, धनंजय नाना रहाणे, अध्यक्ष नाशिक पश्चिम विधानसभा नितीन बाळा निगळ, शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस छबू नागरे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी ओबीसी सेल गौरव सोनवणे, शहर सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस अभिमन्यू गुडघे, विभागीय अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सातपूर कृष्णामामा काळे, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवीन नाशिक मुन्नाभाई अन्सारी, शहर सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा आयोजकांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे युवकांना आम्हाला सूचना आल्या होत्या की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी उपक्रम तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तर सन्माननीय आमचे नितीन नाना भोसले, नाना नानासाहेब महाले व आमचे गजानन नाना शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा या ठिकाणी गौरीशंकर मंगल कार्यालय या ठिकाणी घेतला. या ठिकाणी उपस्थित नानासाहेब महाले, नानासाहेब भोसले व आमचे गजू नाना आज उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार मानतो व आलेल्या सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षक वृंदाचे देखील मी आभार मानतो.
ज्या मुलांनी चांगले मार्क्स काढले, काहींनी ऐंशी नव्वद टक्क्याच्या घरात मार्क गेले, अशा सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार केला. वाचाल तर वाचाल आणि शिकाल तर टिकाल या धोरणानुसार आज ह्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती आम्ही थाप दिली आहे. भविष्यात या ठिकाणी आम्ही असं आवाहन केलं आहे की तुमच्या पुढच्या ॲडमिशनला कोणत्याही संस्था चालकांनी जर या ठिकाणी तुमच्याकडे डोनेशनची मागणी केली तर तुम्ही आम्हाला ताबडतोब हे करा. आपल्याला शिक्षण हे मोफत द्यायला हा मुलींसाठी हा कायदा सरकारने केला आहे, पण गरीब विद्यार्थ्यांना डोनेशनसाठी जर कोणती संस्था अडवत असेल तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करू आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याला कडक उत्तर देईल. मी आमदार असताना नववी आणि दहावीच्या जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांसाठी पंचावन्न लाख रुपये पुस्तक किमतीची पुस्तकं घेतली होती. पहिली ते आठवीपर्यंत शाळा शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं मिळतात, पण नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना विकत घ्यायला लागतात.
या प्रसंगी गणेश मोरे, जयदीप गिरासे, ओमकार मटाले, विशाल गटकळ आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.